नमस्कार. स्वयंपाक करताना दिशांचे महत्त्व जाणून घेणे हे खूप उपयुक्त असते. तर अशाच काही आज आपण टिप्स पाहणार आहोत. तर 1 नंबरची टीप आहे, पूर्वेकडे तोंड करून स्वयंपाक केला तर अन्न सात्विक बनते, मन प्रसन्न राहते आणि घरात शांती टिकते. याचा फायदा असा आहे की सुख, शांती, पैसा आणि आरोग्य याच्यामुळे वाढतं. 2 नंबरची टीप आहे, उत्तरेकडे तोंड करून स्वयंपाक केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा पसरते आणि लक्ष्मीचा वास होतो. फायदा, धनसंपत्ती, व्यवसायातील प्रगती आणि नोकरीत यश मिळते. पश्चिमेकडे तोंड करून स्वयंपाक केल्यास घरात अस्वस्थता वाढते आणि वादविवाद निर्माण होतो. फायदा, ही दिशा टाळल्यास रोग आणि संकट कमी होतात. दक्षिणेकडे तोंड करून स्वयंपाक करणे अशुभ मानले जाते, कारण ही यमाची दिशा आहे. फायदा, ही दिशा टाळल्यास दुःख, नुकसान आणि वाईट नशीब टळते. 5 नंबरची टीप हे अत्यंत उपयुक्त टिप्स आहेत, शेवटपर्यंत नक्की बघा. पूर्वेकडे तोंड करून केलेला स्वयंपाक अन्नाला सात्विकता देतो आणि आरोग्य सुधारते. फायदा, पचन चांगलं होतं आणि घरात आनंद वाढतो. उत्तर दिशा ही कुबेराची मानली जाते, म्हणून उत्तरेकडे स्वयंपाक करणे शुभ असतं. फायदा, पैशांची कमतरता राहत नाही आणि उत्पन्न वाढते. पश्चिमेकडे तोंड करून स्वयंपाक केल्याने वारंवार खर्च आणि आजारपण वाढते. याचा फायदा असा आहे की ही दिशा टाळल्यानं आपण कुटुंबात शांतता आणि स्थिरता राहते. दक्षिण दिशेला स्वयंपाक केल्यास अपशकुन निर्माण होतो आणि कर्ज वाढते. तर फायदा, ही दिशा टाळल्यास समृद्धी टिकून राहते. 9 नंबरची टीप आहे, पूर्वेकडे तोंड करून स्वयंपाक केल्याने मुलांच्या आरोग्याला आणि अभ्यासाला मदत होते. मुलांमध्ये बुद्धिमत्ता आणि प्रगती वाढते. याचा फायदा असा आहे की मुलांमध्ये बुद्धिमत्ता वाढते. 10 नंबरची टीप आहे, उत्तर दिशेला तोंड करून स्वयंपाक करणाऱ्या घरात लक्ष्मीचा वास असतो. याचा फायदा असा आहे की घरात पैसा, संधी आणि यश वाढते. 11 नंबरची टीप आहे, पश्चिमेकडे स्वयंपाक केल्यास पती पत्नींचे संबंध बिघडतात आणि नवीन कामं थांबतात, म्हणजे प्रगती थांबते. ही दिशा टाळल्यास एकोपा आणि प्रेम टिकून राहते. 12 नंबरची टीप आहे, दक्षिणेकडे स्वयंपाक केल्यास वारंवार आजारपण वाढते आणि कुटुंब त्रस्त होते. ही दिशा टाळल्यास आरोग्य चांगलं राहतं.
पूर्वेकडे स्वयंपाक केल्याने घरात एकोपा वाढतो आणि प्रेमाचं नातं टिकून राहते. फायदा, कुटुंबात शांती, आनंद आणि सौख्य वाढते. उत्तर दिशेला स्वयंपाक केल्यास उत्पन्नाचे नवीन मार्ग निर्माण होतात. तर याचा फायदा असा आहे की लक्ष्मीचा वास होतो आणि धनसंपत्ती वाढते. पश्चिमेकडे स्वयंपाक केल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते आणि संकट येतात. ही दिशा टाळल्यास सकारात्मकता आणि सुरक्षितता मिळते. दक्षिणेकडे स्वयंपाक करणं कुटुंबात मतभेद आणि वादविवाद निर्माण करतात. तर ही दिशा टाळावी. ही दिशा टाळल्यास संपत्ती आणि नशीब टिकून राहते. पूर्वेकडे स्वयंपाक केल्याने अन्न पौष्टिक बनतं आणि समाधान मिळतं. याचा फायदा असा होतो की घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. उत्तर दिशेला तोंड करून स्वयंपाक करणाऱ्या घरात ऐश्वर आणि समृद्धी येते. पैशांचा साठा वाढतो आणि कुटुंब सुखी राहतं. पश्चिमेकडे स्वयंपाक केल्यास मुलांच्या शिक्षणात अडथळे निर्माण होतात. ही दिशा टाळल्यास मुलांचा आत्मविश्वास आणि प्रगती वाढते. पुढील आपली 20 नंबरची टीप आहे, दक्षिण दिशेला स्वयंपाक केल्यास घरात दुःख आणि तणाव वाढतो. तर ही दिशा टाळावी. ही दिशा टाळल्यास घरात शांती टिकून राहते. 21 नंबरची टीप आहे, पूर्वेकडे स्वयंपाक केल्याने घरातील प्रत्येकाचं नशीब उजळतं, कार्य यशस्वी होतं आणि समृद्धी वाढते. 22 नंबरची टीप आहे, उत्तर दिशेला स्वयंपाक केल्याने घरात पैशांची कधीही कमतरता भासत नाही. याच्यामुळे व्यवसायात यश मिळतं आणि पैसा वाढतो. 23 नंबरची टीप आहे, पश्चिमेकडे तोंड करून स्वयंपाक केल्यास घरातील वातावरण नकारात्मक होते. त्याच्यामुळे ही दिशा टाळावी आणि याच्यामुळे मग मतभेद आणि खर्च देखील कमी होतो. 24 नंबरची आपली टीप आहे, दक्षिणेकडे स्वयंपाक करणं वृद्ध लोकांसाठी विशेषतः हानिकारक असतं. ही दिशा टाळल्यास वृद्धांचं आरोग्य सुधारते. 25 नंबरची टीप आहे, पूर्वेकडे स्वयंपाक केल्याने मन प्रसन्न राहतं आणि सकारात्मक विचार येतात. याचा फायदा असा आहे की मानसिक शांती मिळते आणि काम यशस्वी होतात. उत्तर दिशेला तोंड करून स्वयंपाक केल्यास लक्ष्मीचं आगमन होतं, पैशाची तंगी राहत नाही आणि समृद्धी वाढते.
27 नंबरची आपली टीप आहे, पश्चिमेकडे स्वयंपाक केल्यास संकट वाढतात आणि मन नकारात्मक होतं. ही दिशा टाळल्यास तणाव कमी होतो. 28 नंबरची टीप आहे, दक्षिण दिशेला तोंड करून स्वयंपाक करणं कर्ज आणि भांडण वाढवतं. ही दिशा टाळल्यास स्थैर्य आणि समाधान मिळते. 29 नंबरची टीप आहे, पूर्वेकडे तोंड करून केलेलं अन्न नेहमी पौष्टिक आणि लाभदायक ठरतं. तर याचा फायदा आरोग्य चांगलं राहतं आणि सुख वाढतं. 30 नंबरची टीप आहे, उत्तर दिशेला स्वयंपाक करणं हे सर्वात शुभ मानलं जातं. तर याचा फायदा धन, सुख, शांती, आरोग्य आणि ऐश्वर सतत वाढतं. तर आजच्या काही आपल्या खास टिप्स होत्या. या जर vastu टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.